महानगर में परमहंस बाल योगी गजानन बाबा के 62वें जन्मदिन के उपलक्ष्य में दिनांक 18 नवंबर से 25 नवंबर तक अमरावती के कल्याण नगर में पूज्य चिन्मयानंद जी बापूजी की भागवत सप्ताह का आयोजन किया गया है, जिसकी जानकारी देने दिनांक 10 नवंबर को एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया। प्रस्तुत है दृश्यांकन। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
आहे ते ते जर समाजापर्यंत पोहोचवायचे असेल तर निश्चितपणे आपल्या सहभागाशिवाय, आपल्या सहकार्याशिवाय, आपल्या मार्गदर्शनाशिवाय आम्ही आमचे विचार, आमचे कार्य समाजापर्यंत पोहोचू शकणार नाही. आज या सभेमध्ये परमहंस श्री संत बालयोगी महाराज गजानन बाबा यांच्या 62व्या जन्मदिवसानिमित्त आयोजित भागवत सप्ताह कार्यक्रमाच्या प्रसंगी आदरणीय रमेशभाऊ काठोळे व सर्व भक्तगण, प्रशांत भाऊ वानखडे, आदरणीय ताई यांच्या उपस्थितीमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. सोबतच आपणाला नम्र निवेदन करतो की आता आपण काही वेळापूर्वीच, कारण की पत्रकारांच्या जीवनामध्ये हे सतत सुरू असतं, कभी शांती कभी गडबड, राजकारणातून धार्मिककडे आपण वळत आहे. आताची गडबड संपून एका मनाला शांती देणाऱ्या, जीवनाला गती देणाऱ्या आणि विचारांना कुठेतरी एका चांगल्या स्थळी पोहोचवणाऱ्या अशा आध्यात्मिक आणि धार्मिक कार्याचं येणाऱ्या 18 तारखेपासून अमरावती शहरामध्ये सुरुवात होणार आहे. त्याकरिता मुद्दामून पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. त्यामागची थोडीशी भूमिका विशद करून आदरणीय प्रशांत भाऊ, आदरणीय ताई आणि आदरणीय रमेश भाऊ आपल्यासमोर विचार मांडतील आणि आपल्या ज्या काही विषय या विषयाच्या संबंधित असतील आणि समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी काय विषय असेल, आदरणीय विलास भाऊचं सुद्धा आगमन झालेलं आहे, त्यांचं सुद्धा स्वागत करतो, त्यांनी यावं.
या विलासराव, या या या.
आपण कल्याणनगरमध्ये परमहंस बाबांच्या जन्मोत्सवानिमित्त 18 तारखेपासून सुरू करत आहोत आणि केवळ भागवत कथाच नाही तर या कथेमध्ये आरोग्य तपासणी विविध प्रकारच्या विनामूल्य करण्यात येतील. सोबतच जे जे चांगले उपक्रम आहेत, प्रभागातील सफाई, रांगोळ्या आहेत, त्या अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ही बातमी जन जन जनापर्यंत पोहोचावी व संपूर्ण अमरावती शहरातून लोकांचा लोंढा तिकडे यावा ही विनंती करण्यासाठी आपणापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. या निमित्तानं प्रशांत भाऊ सुरुवात करतील या कार्यक्रमाची आणि नंतर जसं जसं पुढे आपण आदेश द्याल तसा कार्यक्रम.
येथे पूज्य गुरुदेव संत श्री चिन्मयानंद बापूजी हरिद्वार उद्घाटन हरिद्वार, उत्तराखंड यांच्या सुमधुर वाणीतून दिनांक 18/11/2022 ते 25/11/2022 पर्यंत या ठिकाणी प्रबोधन होणार आहे. कल्याणनगर येथे दरवर्षी परमहंस श्री संत बालयोगी गजानन बाबा यांचा जन्मोत्सव साजरा होतोच. त्या
परिषदेला मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व भक्त यांना माझा साष्टांग नमस्कार. परमहंस श्री संत बालयोगी गजानन बाबा यांचा 62वा जन्मोत्सव निमित्त राष्ट्रीय संत परमपूज्य चिन्मयानंद बापू यांच्या श्रीमुखातून श्री संत बालयोगी गजानन बाबा संस्थान कल्याण नगर आयोजन समितीद्वारा भव्य अशा श्रीमद भागवत कथा महायज्ञाचं आयोजन येत्या 18 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर पर्यंत करण्यात आलेलं आहे. त्याकरता त्यानिमित्तानं आज आपण इथे सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आपल्यापर्यंत हा संदेश पोहोचवायचा आहे आणि हा जो उत्सव राहणार आहे हा धार्मिक उत्सवाच्या बरोबर पारमार्थिक कार्य देखील येथं मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे.